जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
जागा एकावन्न एकर देतो म्हणून सांगितलं ऑगस्ट महिन्यामध्ये तेवीस सालामध्ये, आणि अद्याप ती जागा ताब्यात दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे ताब्यात देणार कधी आणि ती घरं बांधून होतील कधी? आमचं म्हणणं आहे, जी घरं बांधून झालेली आहेत, जी मागच्या सरकारने सांगितलं होतं की वसई विरार साईडला पंचेचाळीस हजार घरं तयार आहेत, तर ती तयार घरं देण्याच्या बाबतीतसुद्धा पुढे निर्णय झालेला नाही आहे. आणि या एका एकरमध्ये त्यांनी सांगितलं ते साडे एकोणीस हजार घरं बांधून होतील, परंतु ती देखील अद्याप बांधकाम करायला सुरुवात केलेली नाही. आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेले आहे. कारण सरकार बोलतंय त्याप्रमाणे ताबडतोब निर्णय घेत नाही आणि निर्णय घ्यायला उशीर होतो याचा अर्थ मग त्याच्यामध्ये दिरंगाई झाल्यामुळं ही लोकांचा जो विश्वास आहे, म्हणून मागच्या वेळेला मी असं म्हटलं होतं, पण भीक नको पण कुत्रा हवा, असं मी तेवढ्यासाठीच म्हणालो होतो की ही परिस्थिती आता लोकांची झालेली आहे. तुम्ही घरं देतो देतो म्हणजे किती वर्ष झाली, आज जवळजवळ पंधरा वीस वर्ष घरासाठी लोक अक्षरशः रस्त्यावर उतरून उपोषणं पण लोकांनी केलेली आहेत, कामगारांनी केलेली आहेत. असं असताना त्यांना घरं देणार कधी? कारण आतापर्यंत पंधरा वीस हजार घरं तुम्ही दिली आतापर्यंत मुंबईमध्ये ज्या गिरण्या होत्या त्या गिरण्यांच्या जागेमध्ये, परंतु एम एम आर डी एरियात तुम्ही घरं देतो म्हणून सांगून अद्याप कामगारांना घरं दिलेली नाही आहे. जी दिली ती फक्त अडीच अडीच हजार घरं दिली, दोन हजार चारशे सतरा घरं दिली कोनगावला, जे इंडिया बुलने बांधलेली आहे तिथे. अद्याप बाकीची घरं बांधून झालेली सुद्धा पाच हजार घरं आहेत, ती सुद्धा अजून लॉटरी काढली नाही. लॉटरी काढतो, ह्या महिन्यात काढतो, त्या महिन्यात काढतो, असं करून ती लॉटरी देखील थांबवलेली आहे. आता पात्र अपात्रतेचा प्रश्न आला, ते आता पूर्ण होत नाही. चौदा फेब्रुवारीपर्यंत तारीख दिलेली आहे. आता ही तारीख संपल्यानंतर ताबडतोब पात्र झालेल्या लोकांना घरं ताबडतोब दिली पाहिजेत. मुंबईमध्ये अशी कितीतरी घरं आहेत, सरकारच्या दहा टक्के कोट्यामध्ये सुद्धा बरीचशी घरं रिकामी आहेत, ती दिली जात नाही. तर याचा विचार त्यांनी केला पाहिजे, कुठेतरी या कामगारांना तयार घरं देण्याच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आत्तापर्यंत किती कामगारांना घरं मिळालेली आहेत आणि किती कामगार अजून वंचित आहेत या घरांसाठी, आणि सरकार बसल्यापासून आतापर्यंत किती वर्ष लागले आहेत क घरं देण्यामध्ये?
आता हा ही हा जो गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न जो त्याचा उठाव झाला होता दोन हजार दहाच्या अगोदरपासून, आणि तिथपासून घरं देण्याचं हे करून दोन हजार दहाला पहिली लॉटरी निघाली आणि ती घोडोदेला लागली. त्या ठिकाणी जवळजवळ साठ हजार घरं मिळाली. त्याच्यानंतर एक दोन लॉटऱ्या झाल्या, त्याच्यामध्ये धरून आत्तापर्यंत पंधरा हजारच्या वर घरं मिळाली. याचा अर्थ त्यासाठी पंधरा वर्ष लागली. तर पंधरा वर्ष पंधरा हजार घरं मिळण्यासाठी लागत असतील तर दीड लाख लोकांनी आता पात्रतेसाठी अर्ज भरलेले आहेत. पात्र त्यातले जवळजवळ आज त्यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजार लोक पात्र झालेले आहेत. अजून काही लोक होणार आहेत त्याच्यामध्ये पात्र. याचा अर्थ लाख सव्वा लाखाच्या वर जर पात्र झाले तर त्यांना घरं कुठे, घरं आहेत कधी आणि बांधून होणार कधी? जर पंधरा हजार घरांना पंधरा वर्ष लागतात, याचा अर्थ एका वर्षाला एक हजारचं जर आपण हे धरलं तर दीड लाख लोकांना घरं मिळण्यासाठी आणखी किती वर्ष लागणार आहेत, हा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि म्हणून यासाठी आम्ही सरकारनं जाग आली पाहिजे, सरकारनं याची विचारणा झाली पाहिजे, सरकारने याकडे लक्ष आपलं केंद्रित केलं पाहिजे, लवकर निर्णय झाला पाहिजे. म्हणून आम्ही निदर्शनं या ठिकाणी लालबागमध्ये भारत माता सिनेमाजवळ घ्यायचं ठरवलं आहे.